नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची कथा, तिचं महत्त्व आणि पूजाविधी याबद्दल जाणून घेणार आहोत. नवरात्री हा देवीचा उत्सव आपल्या जीवनातील अंधकार दूर करून प्रकाश आणण्यासाठी साजरा केला जातो. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवींची पूजा केली जाते आणि त्यामधील पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित आहे. चला तर मग देवी शैलपुत्रीची कथा ऐकूया आणि तिच्या पूजेचे महत्त्व समजून घेऊया. देवी शैलपुत्रीची कथा. शैलपुत्री देवी ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी देवी आहे. ती पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून ओळखली जाते. तिचे नाव शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या या शब्दांपासून बनले आहे, म्हणूनच तिला शैलपुत्री म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार शैलपुत्री देवीचं पूर्वजन्मातलं नाव सती होतं. सतीचं लग्न भगवान शंकराशी झालं होतं, परंतु एका प्रसंगात तिच्या वडिलांनी शिवाची अवहेलना केली. या अवहेलनामध्ये सहभागी होण्याऐवजी सतीने स्वतःला यज्ञकुंडात आहुती दिली. नंतर ती शैलपुत्रीच्या रूपात पुन्हा जन्माला आली आणि पुन्हा भगवान शंकराशी विवाह केला. देवी शैलपुत्रीला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण ती शुद्धता, निष्ठा आणि शक्तीचं प्रतीक आहे. तिला पूजल्याने भक्तांच्या जीवनात सुखसमृद्धी येते आणि संकटांचा नाश होतो. शैलपुत्री देवीचे स्वरूप. शैलपुत्री देवीचे स्वरूप अत्यंत मनमोहक आहे. ती नंदीवर स्वार असते. तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमलाचा फूल असतो. देवीचे हे रूप भक्तांच्या जीवनातील संकटे आणि दुःख दूर करण्यासाठी आहे. तिच्या आराधनेने भक्तांना आंतरिक शांती आणि मानसिक स्थिरता प्राप्त होते. शैलपुत्री देवीच्या पूजेचे महत्त्व. शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनात स्थिरता, सामर्थ्य आणि दृढ निश्चय येतो. ती निसर्गाची देवी मानली जाते, त्यामुळे तिची पूजा केल्याने पृथ्वीवरील सुखसंपत्ती आणि स्वास्थ्याची प्राप्ती होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा करणे म्हणजे आपल्या आयुष्यातील शुद्धतेचा, निसर्गाशी असलेल्या संबंधांचा आणि जीवनातील संतुलनाचा सन्मान करण्याचा प्रयत्न आहे. अशा पूजेसाठी पांढऱ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान केले जाते, कारण हे रंग शुद्धतेचे आणि शक्तीचे प्रतीक आहे.
शैलपुत्री देवीच्या पूजाविधी. शैलपुत्री देवीच्या पूजेची सुरुवात सकाळी स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून केली जाते. देवीला दुग्धाभिषेक करणे, कमलपुष्प अर्पण करणे आणि लाल रंगाची चोळी वाहणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेत पंचोपचार किंवा षोडशोपचार विधी वापरतात. तिला प्रसाद म्हणून दुधाचे पदार्थ अर्पण करतात, ज्यामुळे आरोग्य आणि समृद्धी वाढते. पूजाविधी खालीलप्रमाणे. सर्वप्रथम देवीची प्रतिमा स्वच्छ करावी आणि तिला कमलपुष्प अर्पण करावे. मंत्रजप करण्याआधी धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. नंतर देवी शैलपुत्र्यै नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शेवटी देवीसमोर दीप प्रज्वलित करून आरती करावी. शैलपुत्री देवीच्या आरतीचा महत्त्व. शैलपुत्री देवीची आरती करून देवीला प्रसन्न करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी देवीला मोग्याच्या फुलांनी सजवणे आणि तिला सुगंधी धूप अर्पण करणे विशेष फलदायी असते. देवीची कृपा प्राप्त करून भक्त आपले सर्व संकटे आणि अडचणी दूर करू शकतात. देवीला दिलेली आराधना आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणण्यास मदत करते. देवी शैलपुत्रीची महिमा आणि महत्त्व. देवी शैलपुत्री ही पर्वतांची देवी असल्याने ती स्थैर्य आणि शक्तीचं प्रतीक आहे. जीवनातील अनेक अडचणींमध्ये शैलपुत्री देवीची पूजा केल्याने भक्तांना मानसिक धैर्य प्राप्त होतं. तिच्या आशीर्वादाने जीवनात आनंद, समृद्धी आणि संतुलन येते. शैलपुत्री देवीची कथा आपल्याला हे शिकवते की भक्तांनी स्वतःवर विश्वास ठेवून जीवनातील अडथळ्यांना धैर्याने तोंड द्यावं. ती आपल्याला निसर्गाशी असलेला संबंध आणि त्याचं महत्त्व सांगते. देवी शैलपुत्रीची कृपा प्राप्त करण्याचे उपाय. जर आपल्याला देवी शैलपुत्रीची कृपा प्राप्त करायची असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी खालील उपाय करावे. देवी शैलपुत्रीची पूजा केली पाहिजे आणि तिच्या मंत्रांचा जप करावा. जीवनात शुद्धता आणण्याचा प्रयत्न करावा, त्यामुळे देवी प्रसन्न होते. देवीला नैवेद्य म्हणून दुधाचा पदार्थ अर्पण करणे शुभ मानले जाते. देवीला मनोभावे प्रार्थना केल्याने आपल्यावर तिची कृपा सदैव राहते. मित्रांनो, शैलपुत्री देवीची पूजा केल्याने आपल्याला शुद्धता, शक्ती आणि धैर्य प्राप्त होतं. तिच्या कृपेने आपल्यातील अस्थिरता दूर होऊन स्थिरता प्राप्त होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केल्याने नवरात्रीचं पावित्र्य वाढतं आणि आपल्याला सर्व जीवनातील अडचणींवर विजय मिळवण्याची प्रेरणा मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील नवरात्रीच्या दिवसांची माहिती तुम्हाला मिळेल. देवी शैलपुत्री तुमच्यावर नेहमी कृपा ठेवो. धन्यवाद.